पनवेल, नवी मुंबई, रायगड परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आमच्या मी साक्षीदार या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. ऐरोलीतील सेक्टर 20 मधील रुक्मिणी प्लाझा सोसायटीमध्ये मध्यरात्री 1 वाजण्याच्या सुमारास मोठी आग लागल्याची घटना घडली. इमारतीच्या मीटर रूममध्ये शॉर्ट सर्किट होऊन ही आग लागल्याची माहिती प्राथमिक तपासात समोर आली आहे. या आगीत कांबळे दाम्पत्य पहिल्या माळ्यावर अडकले होते. ऐरोली अग्निशामक दलाच्या जवानांनी आगीवर नियंत्रण मिळवून या दाम्पत्याला सुखरूपपणे बाहेर काढले. त्यांचे प्राण वाचवल्याबद्दल या जवानांचे कौतुक होत आहे. रात्री 1 वाजता गाढ झोपेत असताना रुक्मिणी प्लाझा इमारतीमध्ये आग लागली. त्यामुळे एकच गोंधळ उडाला. काही लोक इमारतीमधून खाली उतरले. पहिल्या माळ्यावरील 103 खोलीत राहणारे कांबळे दाम्पत्य अडकले होते. बाहेर येण्यासाठी ते आवाज देत होते, मात्र त्यांना बाहेर पडता येत नव्हते. ऐरोली अग्निशामक दलाला याची माहिती मिळाल्यानंतर काही वेळातच अग्निशामक दलाचे जवान घटनास्थळी दाखल झाले. त्यांनी ही आग आटोक्यात आणली. आग आटोक्यात आल्यावर पहिल्या मजल्यावरून त्यांनी आगीच्या धुरामधून कांबळे दाम्पत्याची सुखरूपपणे सुटका केली. त्यामुळे सर्वांनी अग्निशामक दलातील जवानांचे आभार मानले. या आगीमध्ये मीटर रूम जळून खाक झाली आहे.